नमस्कार, मी भारती. माझं यूट्यूब चॅनेल शिलवंत फॅमिलीमध्ये तुमचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर चला, तर आज आपण बेसनाचे पोळे काढणार आहोत. तर कसे काढायचे हे मी तुम्हाला सांगणार आहे. तर आपण इथे एक वाटी असं बेसन घेतलेलं आहे आणि त्याला आता काय करायचे, आपण चांगलं चाळून घेऊया चाळणीने, छान असं चाळून घेऊया. तर हे बघा, बेसन जे आहे ना ते आपण चांगलं चाळून घेतलेलं आहे. चला, तर कशी बनवायची, माझी पद्धत कशी आहे हे मी तुम्हाला सांगते. जर माझ्या व्हिडिओला तुम्ही नवीन असाल तर आत्ता सबस्क्राईब करून ठेवा, कारण की अशाच नवीन रेसिपी तुमच्यापर्यंत दाखवण्याचा मी प्रयत्न करेन. चला, यामध्ये मी थोडंसं इथे तांदळाचं पीठ घेतलंय, असं एक चम्मच तांदळाचं पीठ घातलेलं आहे. चला, तर यामध्ये आपण एक कांदा जो आहे छान असा त्याला बारीक असा चिरून घेऊया. कांदा जो आहे तो चांगला बारीक चिरून घेतलेला आहे आपण. त्यानंतर आपल्याला इथे घालायचे आहेत मसाले. तिखट मसाला जो आहे तो मी एक चम्मच घातलेला आहे. त्यानंतर इथे मी घेतलेली आहे थोडीशी हळदी, त्यानंतर थोडीशी धण्याची पावडर, थोडंसं गरम मसाला आणि थोडीशी जिऱ्याची पावडर. इथे मीठ घालत आहे मी. त्यानंतर आपल्याला यामध्ये घालायचं आहे थोडंसं तेल. चांगलं मिक्स करून घ्या, छान असं मिक्स करून घ्या. त्यानंतर आता आपण यामध्ये घालणार आहोत पाणी. हे बघा, थोडं थोडं पाणी घालून आपल्याला असं मिक्स करून घ्यायचं आहे. मी इथे एक ग्लास पाणी घेतलेला आहे. आपल्याला जास्त जाड पण नाही करायचं, जास्त पातळ पण नाही करायचं, मीडियम करायचं आहे. तर हे बघा, आपण जे हे बघा पातळ असं कसं मीडियममध्ये पातळ झालेलं आहे, जास्त जाड पण नाहीये, जास्त पातळ पण नाहीये. चला, तर आपण कसे पोळे करायचे हे मी तुम्हाला सांगते. तर बघा, इथे मी तवा जो आहे तो गरम करायला ठेवलेला आहे. त्यामध्ये आपल्याला घालायचं आहे तेल. हे बघा, आपल्याला असं तेल घालायचं आहे. बाजूबाजूला तेल सोडून घ्या, तव्याला पूर्ण तेल लावून घ्या असं. हं. आता तवा जो आहे ना तो आपला चांगला गरम झालेला आहे. आपल्याला असं चम्मच घ्यायचा आहे आणि हे बघा असं सोडायचं आहे.
जेवढा तुम्हाला मोठा हवा आहे तेवढा मोठा करू शकता तुम्ही. आणि त्यानंतर आपल्याला काय करायचंय, परत असं साईड साईडला असं तेल सोडायचंय थोडंसं. आता त्याला दोन ते तीन मिनिटं आपण असं ठेवूया आणि असं साईड साईडनी तवा सोडेल ना तेव्हा काढायचं आहे आपल्याला. असं पलटी करून टाकायचं आपल्याला. पलटी केलंय आपण, पुन्हा आपण थोडंसं तेल घालू याला, जास्त नाही घालायचं, थोडंसं नॉर्मल. त्यानंतर या बाजून पण चांगलं शेकून घेऊया आपण. तर आपण हे बघा पलटी केलेला आहे आणि इकडेही आपण थोडंसं तेल घातलेलं आहे. आणि आता आपण याला ना एका डिशमध्ये काढून घेऊया. आता पुन्हा आपल्याला दुसरा पोळा काढायचा आहे, सेम प्रोसिजर तीच. पुन्हा असंच करा, असे काढून घ्या. सर्व पोळे आहेत ना आपण असेच काढून घेऊया. तर बघा हे पण आपलं झालेलं आहे. तर चला तर आपण यालाही काढून घेऊया. हे बघा दोन असे मोठे मोठे चांगले मी असे बेसनाचे पोळे केलेले आहेत. तुमच्या मुलांना जर यामध्ये मसाला वगैरे नको आहे तर तुम्ही हळद आणि मीठ फक्त घालू शकता, खूप छान लागतात. हे तुमच्या मुलांना टिफिनसाठी तुम्ही डब्याला द्या, खूप आवडीने खातील आणि रोज दिले तरीही चालतील. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंट करायला तर अजिबात विसरू नका. कुठून बघता मला कमेंट करून नक्की सांगा.